नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज मी फिरायला आलो आहे मोठ्या जंगलामध्ये आणि मागे तुम्हाला हे दिसत असेल बॅकग्राऊंडमध्ये हे ओहळ आहे आणि त्याला आता थोडं कमी पाणी आहे मित्रांनो. तर आपण ह्या ओहळाला फिरायला आलो आहोत आणि ओहळाला म्हणजे तुम्हाला ओहळच आहे असं नाही, त्या घनदाट अशा जंगलामध्ये हे ओहळ आहे आणि तुम्हाला हे दिसत असेल मित्रांनो, मागे पण मागे पण फुल जंगल आहे आणि हे पाहू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला पण खूप जंगल आहे, हे पहा. आणि त्या जंगलामध्ये आपण फिरायला आलो आहोत आणि तुम्हाला ही साईड पण दाखवली आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही बॅक साईड पण दाखवतो. सर सगळ्याच ठिकाणी जंगल आहे मित्रांनो आणि जंगलाच्या खूप मध्ये मी आलो आहे फिरण्यासाठी. तर पाहूया इकडे पुढे जाऊन ओहळालाच आपण काय दिसतं काय नाही आणि काही जुगाड केलेला आहे की नाही. आणि काही माणसं ह्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मासे पकडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा जुगाड करतात. तर मित्रांनो आपण पाहूया, खूप ऐकून आहे ह्या ओहळाला वेगवेगळ्या प्रकारचा जुगाड करतात लोक आणि मासे पकडण्यासाठी आणि वेगवेगळ्या पद्धतीसाठी काही पण करू शकतात. तर मित्रांनो आता आपण जाऊन पाहूया इकडे काय दिसतं काय नाही ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता आपण जाऊया, चला फटाफट. तर आता आपण थोडे पुढे आलो आहोत आणि तुम्हाला हे दाखवतो कसं जंगल आहे मित्रांनो. हे पहा वरती, आणि हे खूप असे मोठे मोठे झाडं आहेत आणि हे सादड्याचे पण झाडं आहेत. हे जे झाड आहे ते सादड्याचे आहे आणि त्याच्यानंतर इकडे हे पळसाचे झाड आहे, हे मोठे आहे झाड मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. तर पुढे आपल्याला काय दिसते मित्रांनो ते आपण पाहणार आहोत. तर हे पहा इकडे पाणी कसं वाहतं मित्रांनो, खळखळ खळखळ अशा प्रकारे. आणि हे पाहू शकता तुम्ही, खूप छान असं पाणी दिसतं. आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत, पण त्याच्या आधी हे पहा मित्रांनो, इथं खेकड ओकरली आहे, खेकडीचं धव आहे इथं बिल. तर हे पहा याच्यामध्ये खेकडे असतात. ह्या साईडला पण अशा प्रकारे खेकडे ओकरतात. त्याच्यानंतर इकडे पण आहे आणि इकडे पण आहे. हे पहा मित्रांनो, इथे पण खेकडी ओकरलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. अशा ह्या बिळांमध्ये खेकडी असतात. तर आता आपण पुढे जाणार आहोत, ह्या साईडला तिकडे जाणार आहोत. तर मित्रांनो आता चालून चालून खूप दमवलं. सगळ्याच ठिकाणी सगळ्याच ठिकाणी असे हे ओहळ आहे, तुम्हाला दिसत असेल. तर पुढे जाऊन पाहूया आपण काय दिसते अजून.
अशा प्रकारे. तर ह्या साईडला इकडे हे झाड आहे, हे साजड्याचं झाड आहे. तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे पहा, हे हे त्याचं बूड आहे, खोड. आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो. आणि हे इकडे पळसाचे झाड आहे आणि इकडे पण सर्वत्र जंगलच आहे. तर पहा, आणि हे पहा मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला खडान दिसत असेल. आता आपण थोडं पुढं आलो आणि हे खडान मांडलेलं आहे मासे पकडण्यासाठी मित्रांनो. तर हे पहा, अशा प्रकारे ही त्याची रचना केलेली आहे. तर गावाकडचे लोक कशा प्रकारे मासे पकडण्याचा जुगाड करतात तुम्हाला मी प्रत्येक ब्लॉगमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, खडान, आमच्याकडे याला खडान असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगता येणार नाही मला. तर हे पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो थोडं. हम्म आणि इथं पाणी तुंबवलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर हो साठ आहे, याला साठ म्हणतात. आणि तिथं टोकाला म्हणजे त्या टोकाला भोतडी मांडलेली आहे, तिथे इकडून आणि तिकडे मासे वाहून जातात आणि वाहून जातात आणि त्या भोतडीमध्ये पडतात. तर मित्रांनो त्याच्यामध्ये मासे राहता राहतात. तर हे जे जुगाड गावाकडचे लोकांनी केले आहे, अशा प्रकारे मासे मासे पकडण्याचा जुगाड करतात इकडे. तर तुम्हाला मी आता मासे दाखवतो. तर मित्रांनो हे दुसऱ्याचं खडान आहे, त्याच्यामुळे आपण दुसऱ्याच्या वस्तूला हात नाही लावू शकत, कारण दुसऱ्याच्या वस्तूला कधीच हात लावायचा नाही. तर कसं नेचर दिसतं मित्रांनो, वरतून पाणी येतं आणि त्याच्यामध्ये मासे पण येतात आणि अशा प्रकारे अशा प्रकारे याच्यामध्ये वाहून इकडे पडतात मित्रांनो. असा जुगाड केलेला आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे हे ओहळ आहे. तर मित्रांनो कसा वाटला गावाकडचा हा एक जुगाड कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारे पण मासे इकडे पकडले जातात. तर मित्रांनो ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.